नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये शेवटी जीवा आणि काव्या यांचं भांडं फुटलंय. म्हणजे होतं काय, उद्याच्या भागामध्ये त्यांची पाणीपुरी खा पाणीपुरी खायची स्पर्धा चालू असते. काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनी या चौघांची स्पर्धा चालू असते आणि एक पाणीपुरी कशी डायरेक्ट खाल्ल्यानंतर काव्याला येतो ठसका. नंदिनी जाते पाण्याचा ग्लास आणायला. तोपर्यंत जीवा काय करतो, म्हणजे पार्थ तिची मदत करत असतो, पण जीवाला माहिती आहे टेक्निक, तिचा ठसा कसा शांत करायचा. तो हातात पाणी घेतो, तिच्या डोक्यावरचं पाणी मारतो आणि ते तिला बरं वाटायला लागतं. पण तोपर्यंत नंदिनी येते. नंदिनी बघते, ती डायरेक्ट विचारते की काव्याला असं म्हणजे थापल्यानंतर, डोक्याला थापडल्यानंतर तिचा ठसका शांत होतो, ही पद्धत आमच्या घरी आहे, पण तुम्हाला कशी माहिती जीवा? असं म्हटल्यानंतर जीवाच्या हातामधला ग्लास खाली पडतो आणि दोघेही एकदम सिरियस होतात, म्हणजे जीवा आणि काव्या. आता रम्या आणि वसुआत्यांच्या आधी कदाचित यांचं भांडं इथेच फुटेल असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटद्वारे कळवा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.